किती लोक एक्सायटेड आहेत आजच्या व्हिजिटसाठी? येस. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण इथं हायवेवरती आहोत आणि मला सतत सांगायला आवडेल की तुमच्या लाईफमध्ये ट्रिपपेक्षा जर्नी महत्त्वाची आहे, कारण जर्नी ही तुम्हाला एन्जॉय करायला मिळते. आज मी J N P A पोर्टला जातोय आणि महाराष्ट्रामधनं खूप सारे उद्योजक आलेत जे त्यांच्या जर्नीला स्टार्ट करतायत आणि आम्ही आज प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स घेणार आहोत की ॲक्च्युली आपला मटेरियल विदेशापर्यंत कसं पोहोचवू शकतो. एक ज्याच्याकडे भरपूर लोकांकडे प्रोडक्ट आहे पण त्यांना पोहोचवता येत नाही, तर त्या सगळी प्रोसेस आज तुम्हाला बघायला मिळेल आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यावेळेस जर माझ्याकडे कॅमेरा असता ना, दोन हजार तीस पर्यंत या इंडस्ट्रीमध्ये किती मोठा बदल घडणार आहे आणि तुम्हाला महत्वपूर्ण गोष्टी सगळ्या बघायला मिळतील. Got it? Clear? Done. तर या तिन्ही प्रोसेस आपण शिकणार आहोत. पहिला cold storage, second C F S, त्यानंतर लंच आणि परत third J N P A. So आज इथं आपण जमण्याचं रिझन आहे की आपण पोर्ट व्हिजिटसाठी आलोय, कोल्ड स्टोरेज व्हिजिट आणि सी एफ एस व्हिजिट. त्यातली ही आपली पहिली व्हिजिट आहे ज्यामध्ये आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत की इथं आलेला पेरिशेबल गुड्स म्हणजे फ्रूट, व्हेजिटेबल, वेगवेगळे प्रोडक्ट्स हे इथं कसे जातात. याच ठिकाणावरनं तुम्हाला, तुम्ही जर काही कालांतराने आलात तर आता इकडं पोमोग्रेनेट येतोय, राईट? पोमोग्रेनेट काही वेळात इथं अनलोड होणार आहे. आता जे तुम्हाला दिसतोय जिंजर, हा जो आहे अद्रक आहे. काही वेळाने उद्या तुम्ही आलात तुम्हाला मिरची दिसते. म्हणजे लगभग व्हरायटी ऑफ मटेरियल इथून सॉर्टिंग होते, पॅकिंग होते आणि इथून प्री कूल होऊन एक्सपोर्ट होतं. Got it? Clear आहे सगळ्यांना? आता थोडंसं अजून आपण डीप डाऊन जाऊया. आपण तिथं थांबून व्यवस्थित पद्धतीनं सगळ्यांनी असं दूर थांबा, सो सगळ्यांना बघता येईल आणि सर पण तुम्हाला गाईड करतील. पण ज्या वेळेस पण ज्या वेळेस तुम्ही मटेरियल एक्सपोर्ट करत असताना तुमचा मटेरियल जर तुमच्या ब्रँडिंगनं एक्सपोर्ट करायचा असेल तर तुम्हाला त्याचा खर्च सुद्धा वाढतो. आता हा चिलीचा बॉक्स आहे, तर तुम्हाला एक्सपोर्ट करत असताना इथं काही होल्स दिसत आहेत वरती खालती बाजूला, काय रिझन असेल वाटतं याचं?
बरेच लोक पॅकेजिंग मध्ये पैसे वाचवायला जातात आणि हा मटेरियल मधला जर बॉक्स दबला किंवा खराब झाला तर तुमचा मटेरियल खराब होतो. त्यामुळं पॅकेजिंग should be good आणि बेटर असली पाहिजे ऍज कम्पेअर टू मटेरियल. हा तुम्हाला लेअर दिसतोय, हा टू लेअर असेल, थ्री लेअर असेल, तुमच्या पॅकेजिंग अनुसार तुम्हाला ते बनवून घ्यायचंय. आता ह्याच्यावरती जर मी जरी थांबलं तरी हा बॉक्स तुटेल का? बरेच लोक कन्फ्युज मध्ये दिसतात. Yes or no? तुमचं किती वेट आहे सर? अडुसष्ट आहे सर. अडुसष्ट से क्या होगा, बरोबर? Yes or no? कुणी आहे इथं तंदुरुस्त, हेल्दी? कोण आहे हेल्दी? हेल्दी पडाल याल, कम कम कम. तर मॅमला आपण थांबवायला सांगूया. The corner matters. फक्त तुम्हाला कॉर्नर वरती इथं इथं पाय देऊन थांबायचं आहे. रिझन काय तर कॉर्नर्स आर व्हेरी स्ट्रॉंग. काय वेट आहे? Wow, congratulation. So खाली जातोय बॉक्स. ग्रेडिंग.
आपण ब्रिगेड जे लोकल मार्केटला जा
Let's go to cold storage entry. हा कोल्ड स्टोरेज आहे. तुम्ही जर बघितलात तर this are the floors. तुम्हाला वरती पण दिसेल, खालती पण दिसेल. इथं व्हेरियस ऑफ कोल्ड स्टोरेज आहे. तुम्हाला वरचा पण मजला दिसेल. इथून बघताय, इथं पण मटेरियल ठेवला जातो. तिकडे पॉवरफुल मशीन्स लागलेत. तर मला सांगा, या टेम्परेचर मध्ये मटेरियल जाईल का नाही सहा हजार डिग्री सेल्सिअसला? Yes or no? तेरा. तर जे काही मेंटेन करायचंय ते एका ठिकाणी मेंटेन केलं जातं. आता युएई साठी मटेरियल जातोय, ज्यामध्ये तुम्ही बघत असाल बाहेर जो बघितला सेम आहे. त्याचा क्वालिटी कसं बघू शकतो सर आपण?
दाखवतो.
प्रोडक्टचा मटेरियलचा वेट आणि gross weight four point four K G किंवा फोर पॉईंट फाय केजी.
आता हे लगभग दोन दिवस झालेत पॅकिंग करून, पण एकदम फ्रेश आहे माल. आणि हा माल विशेष म्हणजे एम
ठीक आहे, थोडासा मटेरियल घ्या आणि एकेकाने मागे द्या, खाऊ नका फक्त.
एमपी वरनं आलेला आहे, एमपी वरनं.
दोन दिवस झालं ठेवलाय, हार्वेस्टिंग केलेला वेगळा वेळ आहे. So look at the quality of product. आत्ताच आपण कोल्ड स्टोरेज व्हिजिट पूर्ण केली, ज्यामध्ये प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स घेतला की फ्रूट व्हेजिटेबलमध्ये आपला प्रोडक्ट विदेशापर्यंत कसं पोहोचवू शकतो. आता समोर माझ्या दोन बस दिसत आहेत आणि याच बसमध्ये एक उद्योजक, एक एक्सपोर्टर आहेत आणि पुढे आम्ही जातोय सी एफ एसच्या दिशेने, ज्या ठिकाणी नॉन पेरिशेबल प्रोडक्ट्समध्ये कसं एक्सपोर्ट करू शकतो. म्हणजे तुमचा अगरबत्ती असेल, टेरी टॉवेल असेल, तुमचा कॅन्डी प्रोडक्ट, सोप असेल, तर ते कसे जातात त्या दिशेने आपण जातोय. तर स्टे ट्यून, पुढचा भाग तुम्हाला बघायला मिळेल.
कंटेनर आहे आणि त्यामध्ये मी मटेरियल भरतोय. हे काय झालं? ग्रॉस वेट, ज्याचा कम्प्लीट तीस हजार चारशे ऐंशी किलो. पण मला जर हा फक्त मटेरियलचा वेट काढायचा असेल तर हा मटेरियल आहे, म्हणजेच तुम्हाला दिसेल अठ्ठावीस हजार तीनशे किलो. आणि हा जो कंटेनर आहे ह्याचा वेट किती आहे? दोन हजार एकशे ऐंशी किलो. कळतंय ना? टेअर वेट ज्याला आपण म्हणतो, this is a container. Yes, got it. आणि त्याच्या खाली तुम्हाला खाली वेगळ्या एल बी एस मध्ये पाऊंड्स मध्ये दिसतंय. तर बऱ्याच युके सारख्या कंट्रीमध्ये मेजरमेंट पाऊंड्स मध्ये केलं जातं, त्यासाठी तिथं दिले. खाली क्युबिक आणि क्युबिक कॅपॅसिटी म्हणजे सिंपल, तुम्हाला बत्तीस पॉईंट दोन क्युबिक मीटर दिसतो तर एक मीटरचा बॉक्स आहे, लांबी रुंदी उंची, तर that boxes thirty three point two boxes त्या कंटेनरमध्ये बसतात. आणि त्याच ठिकाणी लांबी रुंदी उंची एका फुटाचा आहे तर असे अकराशे सत्तर बॉक्सेस त्या कंटेनरमध्ये बसतात. मित्रांनो, सकाळपासून आपण खूप साऱ्या गोष्टी अनुभवल्या आणि आता आपण J N P A पोर्टवरती आहोत, ज्या ठिकाणी महाराष्ट्रभरामधनं खूप साऱ्या लोकांनी एक अनुभव घेतला की आपला कंटेनर आपण विदेशापर्यंत कसा एक्सपोर्ट करू शकतो. ॲक्च्युली या गोष्टी शब्दामध्ये सांगता येणार नाहीत, खूप एक्सपिरियन्स त्यांना मिळाला आणि हा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत करणार आहे. तुम्हालाही वाटतंय तर या लोकांनी काही मोठी रॉकेट सायन्स किंवा सुरुवात खूप काही कॉम्प्लिकेटेडमधनं केली नाही, फक्त त्यांनी स्टेप्स फॉलो केल्यात आणि अशा स्टेप जर तुम्हाला फॉलो करायचं तर नक्की आपल्यासोबत कनेक्ट करा, तुम्हाला भरपूर अपॉर्च्युनिटीज नक्कीच मिळतील.
हा जो प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे तो खूपच जबरदस्त होता, कारण ह्या सगळ्या गोष्टीचा आम्हाला नॉलेज नव्हतं, टू बी व्हेरी फ्रँक.
आपका सेशन अटेंड करने के बाद ना जो ब्लड में ब्लड हमेशा बॉईल करता है, तो आज थोड़ा शांत हुआ था पहले थोड़े दिनों में, बट आज वापस नया बूस्ट मिला है. I think अभी शॉर्ट पीरियड ऑफ टाइम में हम लोग हमारा कंटेनर डिस्पैच करेंगे.
ऑफलाईनमध्ये जी माहिती मिळाली नाही ती इथं येऊन सर्व काही माहिती मिळाली आहे.
बारकावे हे सगळे समजावून सांगितले. त्यामुळं मनातली जी भीती होती एक्सपोर्ट अँड इम्पोर्ट, ही मनातली भीती संपूर्ण सर्वस्वीपणे निघून गेलेली आहे.
एक्सपोर्टर्स तयार आहात का निर्यात व्यवसायासाठी? Are you ready? Thank you so much सगळ्यांना.